नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
लाडकी बहीण थांबवा म्हणतात सरकारला आली जाग. हौसाबाईंना पंचवीस एकर जमीन देण्याची महायुतीची तयारी. शिवरायाचा पुतळा उभारण्याचे काम चोवीस वर्षाच्या मुलाला दिलं होतं. सोलापूरच्या शिल्पकाराचा गौप्यस्फोट. पंढरपुरात आणखीन एक परिचारक समर्थकाने विधानसभेसाठी दंड थोपटले. पांडुरंग साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष वसंतराव देशमुख यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी बोलावली विचारविनिमय बैठक. शिवरायांचा सतत अपमान करणारी भाजपची मानसिकता, राज्य केंद्रावर गुन्हे दाखल करा, नाना पटोले यांचे वक्तव्य. लाडक्या बहिणीने पैसे घ्या, फडणवीसांनी नागपूरची प्लॉटिंग व जमीन विकून पैसे दिले नाहीत, मनोज जरांगे यांचा खोचक टोला. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शिल्पकार जयदीप आपटे फरार, कल्याणमध्ये घराला लावलं टाळं. महेश पोटे राष्ट्रवादीत नाराज, पक्षाच्या कार्यक्रमामधून गायब, असहकार्याची भावना, चर्चेला आले उधाण. ओबीसीतून मराठा आरक्षण प्रश्न प्रश्नी पवार, ठाकरे, पटोलेंच्या सह्या आणा, मी फडणवीसांची सही आणतो, भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांचे मनोज जरांगे यांना आव्हान. बैठक पुढे ढकलली म्हणून फडणवीसांचा डाव हुकला, सर्वांना पाणी पाजणार, मनोज जरांगेंनी महायुतीला दिला पुन्हा इशारा.